तज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. हिंदू धर्मामध्ये गोमातेला देवतांच्या आधी महत्त्व दिलं गेलंय. जन्मापासून मरणापर्यंत गायीचं महत्त्व हे हिंदू धर्मामध्ये अबाधित आहे. जन्माला आल्यानंतर जर काही शांती असेल तर गोप्रसवद्वारे त्याची शांती केली जाते. तर माणूस मेल्यानंतर जर कावळा शिवला नाही तर गायीला त्या पिंडाला शिवविले जाते. यावरून धर्मामध्ये गायीचं महत्त्व किती आहे हे आपल्या लक्षात येतं. गायीच्या शेपटीचा आपल्या डोक्याला स्पर्श केला तर सर्व प्रकारच्या आजारांपासून मुक्ती होते. तर गायीच्या शरीराला स्पर्श करून नमस्कार केल्यानं आरोग्य उत्तम राहते, सकारात्मकता वाढतं आणि पुण्यफल प्राप्त होते. गाय ही कामधेनू आहे. गायीच्या शेणाच्या गौरीच्या ज्वलनाने वातावरणामध्ये शुद्धता निर्माण होते, वनस्पतींमध्ये पुनरुज्जीवन निर्माण होतं. म्हणून गाय ही कामधेनू आहे. गायीच्या गोमूत्रांपासून अनेक आजार बरे होतात असं हे औषध आहे. गायीच्या गोमूत्रामध्ये पवित्रता निर्माण करण्याचं सामर्थ्य आहे आणि म्हणूनच आपल्याकडं भगवान दत्तात्रय असू द्यात नाहीतर भगवान गोपाळकृष्ण, गायीशिवाय कोणतीही देवता नाही. अशा गायींचा संहार म्हणजे धर्माचा संहार. प्रत्येक हिंदूंनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी पूर्वी मंदिरं पाडली गेली त्याच पद्धतीने गोवंशाची कत्तल केली तर त्यानं हिंदू धर्माचा ऱ्हास होईल याचं पुराणामध्ये नोंद आहे. आणि म्हणूनच हिंदू धर्माचा ऱ्हास होऊ नये, हिंदू धर्माच्या ऱ्हासाचं कारण गोवंशाची कत्तल हे होऊ नये यासाठी आपणा सर्वांना विनम्र आवाहन की संपूर्ण महाराष्ट्र गोवंश हत्यामुक्त व्हावा आणि सर्व गोरक्षकांना गोरक्षणाच्या पवित्र कार्यासाठी बळ मिळावं यासाठी सर्व गोरक्षक गोप्रेमी बंधूंनी शंभू महादेवाला साकडं घालण्यासाठी मोठ्या संख्येने महाआरतीला उपस्थित राहायचे. ही आरती सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता ओंकारेश्वर मंदिर, शनिवार पेठ, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी येणार आहे, आपणही या. चला तर मग भेटूयात सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता ओंकारेश्वर मंदिर, शनिवार पेठ या ठिकाणी. ओम साईराम.